उरले चरण संताचिया, उरले चरण संताचिया.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
उदारा सोपान देवा,
युवती उदारा गोपाल देवा, युवती उदारा गोपाल देवा.
शरण शरण हनुमंता,
शरण शरण हनुमंता,
शरण शरण हनुमंता.
शरण शरण हनुमंता.
तुम्हारो रामदूता. सर्वांतर्यामी सर्व व्यापक अत्यंत दयाघन भगवान श्री रामचंद्र प्रभूंचे उपासक, विश्वातील सर्वश्रेष्ठ भक्तिवान, तत्वज्ञानाचं भक्तीचं महाशिखर, वैराग्याचे महामेरू, अखंड चिरंजीव असलेले श्रीराम भक्त हनुमानजी महाराजांना जोरात टाळी वाजवून कोटी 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 त्रिवार अभिवादन. आज भक्तराज श्री हनुमानजी महाराज यांच्या मूर्तीची स्थापना आणि कलशारोहण सोहळा, भक्ती शक्तीचा या ठिकाणी खूप मोठा अत्यंत सात्विक वातावरणामध्ये जय जयकार. परंतु या तालुक्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला आणि विश्वाला शक्ती देणारी आदिमाया शक्ती राष्ट्रमाता जिजाऊंना जोरात टाळी वाजून कोटी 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 त्रिवार. सिंदखेड राजा तालुक्यामध्ये जन्म घेतलेला मासाहेब जिजाऊ चंद्रसूर्य आहे तोपर्यंत अगाध आणि अमर कीर्तीला प्राप्त झाले. त्यांच्या तालुक्यामध्ये जांभोरा या गावी ज्यांना आपण आवडीने जे के खरात सर असं म्हणतो, जनार्दन कोंडीबा खरात यांनी आपल्या जीवनामध्ये अत्यंत श्रद्धा आणि निष्ठा असलेले, ज्यांची वाणी पवित्र आहे, हृदय पवित्र आहे, दृष्टी पवित्र आहे, असे ब्रह्मनिष्ठ श्री गंभीर गुरुजी यांना जोरात टाळी वाजवून मनापासून त्यांच्या छत्रछायेत, त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाने आपण या नगरमाळावरती शून्यातून गरिबीतून जांभोरा गावामधून येऊन येथे स्वर्गाच्या समान या सावित्राबाई मंगल कार्याची निर्मिती केली. याबद्दल समस्त वारकरी संप्रदाय मंचावरती उपस्थित साधू संतजन आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं दोघांनाही जोरात टाळी वाजवून कोटी कोटी धन्यवाद. सारीच माणसं जन्माला येतात. वेळ दिली देवानी आम्हाला, दिली देवानी म्हणजे काय ऐका ना माझ्याकडनं. बऱ्याच जणांना रोज जगात असं होतं की पहिला कळतं की मी आज प्रेग्नेंट झाले, मला बाळ होणार आहे, आणि दुसऱ्या दिवशी गर्भपात होतो. कळलं तुम्हाला? देवाने त्याला एकच दिवसाचं आयुष्य दिलं. याच्यावरती तुमच्या काही कमेंट चालत नाही, अक्कल चालत नाही, पैसे चालत नाही, ग्रुप चालत नाही, जात चालत नाही, त्याला काहीच करता येत नाही. रोज असंच होतं जगात. दुसऱ्या महिन्यात गर्भपात होतो, तिसऱ्यात होतो, चौथ्यात होतो, पाचव्यात होतो, सहाव्यात होतो. अहो डिलिव्हरीच्या आदल्या दिवशी गर्भपात होतो. सीझरमध्ये बरीच जण मरतात. काही जण आईच्या पोटातून आले की डोळे उघडून जगाकडे पाहतात, जीव सोडून देतात. काही पाचवीच्या दिवशी मरतात, काही नाव ठेवल्यावर मरतात, काही शाळेत टाकल्यावर मरतात, काही दहावी पास झाल्यावर मरतात, काही बारावी पास झाल्यावर मरतात, काहीच्या सोयरिका ठरल्यावर मरते. अहो काही तर लग्न लागल्यावर मरते. वाटानं येता येताच नवरी जाते, नवरदेव तसाच राहतो. बऱ्याच जणांचा टेम्पो उलटा होतो, नवरी मरती, नवरदेव राहतो, नवरी नवरदेव मरतो, नवरी राहते. असं रोज घडते जगात. तुम्ही एकच आनंदात राहा की हे चिंतन करेपर्यंत मी तुम्हाला नाही बोलत, जगाचं अंतिम सत्य तुम्हाला समजून सांगण्यापर्यंत मी गेलो नाही याचा मला आनंद आहे. बाकी तुम्हाला काय आनंद आहे? हा बरवे झाले आजीवरी नाही पडलो मृत्यूचे आहारी, वाचोनी आलो येथवरी उरले ते हरी तुम्हा समर्पण. मरायला काय लागतंय? माणसाला ठेच लागली की माणूस मरतो, पाय घसरला की माणूस मरतो. आम्ही ऍक्सिडेंट मधून वाचतो, रोज वाचतो, आणि ह्या वाचण्यातून जे काही उरलेलं आहे त्या वेळेचं क्षणाक्षणाचं सार्थक होण्यासाठी पुढचा अभंग ध्यान देऊन ऐका. काय म्हणाले महाराज? वेळ मिळाली, वेळ कळाली, ज्याने मला पाठवलं होतं त्यालाच ती परत केली. काय ताकद आहे. काळ सारावा चिंतने, जरासा बेस आणि काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने प्रत्यक्षणा तुळशीच्या. हे गंभीर गोष्टी आहे ना.
ही जे असे बसलेले असतात ना, तर त्यांच्या आयुष्याचा जो वेळ आहे तो चिंतनात जातो. आणि तुम्ही जे बसले ना, तुमचा वेळ चिंतेत जातो. फार चिंता अशी बेकार आहे. माणसं येऊन बसले महाराजाच्या जवळ, बाया असो माणसं असो, मग तेच चिंतन करण्याच्या ऐवजी, चिंतन ऐकण्याऐवजी चिंता सुरू होती. बाई पाहते की मी पण आले, हे पण आले, कालच क्लास आली होती कापसाची, पण यांनी कुलूप लावला असेल का, मिली ती कीर्तन होस तर तिला पैसे कुलूप, पैसे कुलूप, पैसे. जसं बुद्धी आहे ना तुमची, तुम्ही मागं जर चांगलं केलं असलं तर तुम्हाला देवाचा पाय पडावा वाटणार, तर तुमच्याकडून वेळ देवपूजा करून घेणार. नाही तर अशी वेळ येते की रोज भजना कीर्तनात राहते, पण त्याला अभंग ध्यानात राहत नाही, काकडा ध्यानात राहत नाही, हरिपाठ ध्यानात राहत नाही. अरे जरा तर डोकं लाविधान निदान कमीत कमी का आपण काय ऐकले ते मोबाईल अशी पंचायत केली की ते मोबाईल पाहून मध्ये चालू म्हणावं लागतं. याचा अर्थ असा आहे की तुमचा जो वेळ आहे तो चिंतेत जास्त जातो, चिंतनात कमी जातो. हे जे सुकलेले माणसं आहे ना, मोठी लोक याचा विचार करतात, यांच्या घरामध्ये इतके पैसे आहेत, आता आता काही गरिबी राहिली नाही, रोज मरणाचं चांगलं खाते, सोनं आहे, बंगले आहेत, लेकरं बाळा आहे, सत्ता आहे, सगळं काही आहे. दिवसभर स्वतःच्या बॉडीला सजितच राहते, तोंडाला लावायचं वेगळं, भटाला लावायचं वेगळं, फेस धुवायचं वेगळं, आंघोळीचं साबण वेगळं, तरी असे बसलेले पुढं असे वक वक दिसत, असे उदास असे. हा, याचं कारण असं आहे की यांचा जो वेळ आहे तो चिंतेत जातो. आणि ज्या माणसाला चिंता केली ना की तिच्या भिंबीत जाऊन बसते ती चिंता, कुठं जाती? हा, काळजात जाऊन बसती सर. आणि मग ती इथं जास्त बसलेली असली तर मग चेहऱ्या सुद्धा असंच होतो. तुम्ही पहा, ज्याला विषयाचं ध्यान आहे ना त्याचा चेहरा उदास पडलेला असतो, ज्याला कुणाचं काही घेणं देणं नाही ना तो ऑटोमॅटिक गुटगुटीत खूप सुंदर असतो. हे जीवन आणि हे जग अतिशय सुंदर आहे. इथे जन्माला यायला लय पुण्य लागतं. भारते दुर्लभे जन्मा, मराठ महाराष्ट्रात जन्माला यायला अतिशय पुण्य लागतं. वारकऱ्याच्या पोटी, चांगल्या मायबापाच्या पोटी यायला लय चांगलं पुण्य लागतं. हे जग खरोखर सुंदर आहे. हे जग कुणाला वाईट आहे? ज्याला लोभ आहे, ज्याला विकार आहे, ज्याला द्वेष. हजारो माणसाला तुम्ही जेवू घाला, त्याच्यामुळे त्याचं नाव ठेवलं धडा. त्याचं काय नाव ठेवलं? धडा. सरकार किती हुशार आहे. धडा म्हणजे कोणाच्या पुढे हात पसरू द्यायचा नाही. आता जी जी माणसं सध्या बेजारीत आहे, परेशान आहे, संकटात आहे, टेन्शन आहे, आता तुम्ही जर कोणाच्या अंगाला हात लावला ना, तुम्हाला जर सभात नाही हाणलं तर मग मला विचारा. <laughs> दोन माणसं सांगितलीत मी तुम्हाला, एक वेळेचा उपयोग करणारा सिद्ध माणूस सांगितला आणि एक वेळ वाया घातलेला माणूस सांगितला. ज्याचा वेळ वाया गेलेला आहे का तो जन्मभर आपलं कुणी नाव घ्या म्हणून बेजार असतो. उद्या भस्म असं काही नसतंय. एकदा माणूस शिकला ना, अंगाला हात लावला की त्यांची फीत पाचशे, ते घेत नाही पण बाकी सगळ्यांची पाचशे. हात लावला की पाचशे, हात लावला की पाचशे, सकाळी लावा, दुपारी लावा, संध्याकाळी लावा, आमोशा गेलेले लोक.
कशात गेलेले ते? हो, कलियुगामध्ये सत्ता त्यांना हे झाली आणि त्याच्या पाठीमाग लोक पळायला लागले. कळतं का माझं बोलणं तुम्हाला? हे काही जे लोक आहे हे सत्यात असतात आणि जे काही हायकोर्टीचे लोक असतात सरपंचापासून पुढचे ते सत्तेत गेलेले असतात आणि हे दोन्ही ज्याला कळत नाही ते पत्त्यात असतात. काय करतील ते? त्याला भजन समजत नाही, राजकारण समजत नाही, मग त्याचा टाइमपास कशात होतो? त्याला विचारा तू पत्ते का खेळतो, काय उत्तर देतो तोंडाकडून? तुम्हीच बोला मला. काय पत्ते खेळतो? नाही साहेब, टाइमपास. काय काय माणसं माणसं काय म्हणते, तुझं डोकं फोडीन, तंगडा फोडीन, पायात काहीतरी आहे. बरं, हजार वर्षाची म्हण आहे भगवानराव, बाळाचे पाय.
पाळण्यात दिसतात.
आता ही काय आमची म्हणे का? बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. राम वनवासाला गेल्यावर भरताना कशाची पूजा केली?
पायाची.
आपण पालखीत काय घेऊन जातो?
पादुका.
मोठा माणूस जर गावात आला तर आपण काय म्हणतो? तुमचं डोकं लावा आमच्या घराला.
पाय लागले.
नाही नाही, आमचे डोके लावू नका. आमचे डोके लावले की तुमचे घर कुठं, गाव कुठं, तालुका कुठं. आमचं डोकं नका लावू, आमचे पाय लावा, पाय लावा, पाय.
पाय लावा.
लग्नात काय धुवायचा कार्यक्रम असतो?
पाय.
हा, ते पाय धुवायचा कार्यक्रम बंद नाही केला पाहिजे, कारण तो पाय धुवायचा तट्टा वागण्यावर असतो. काही काही सोयरी की नुसत्या पाय धुण्यामुळे मोडले. ते म्हणले आम्ही तुमच्या चुलत भावजाईचे पाय धुणार नाही. ते म्हणले सोयरी मोडी, म्हणले मोडी तर मोडी का? तिचे पाय धुण्यासारखे नव्हते. हा, ज्याच्या घरात जाईल त्याचा नाश केला, बापाचा नाश केला, भावकीचा नाश केला, नको त्याच्या बरोबर आहे. त्याच्यामुळे तो पाय धुवायचा कार्यक्रम करेक्ट असला पाहिजे. बरं जाऊ द्या, कीर्तन झाल्यावर आपण महाराजाच्या डोक्याला डोकं हाणतो का?
नाही.
काय करतो?
पाय.
पाय करतो. देवाच्या काय करतो?
पाया पड.
कोणत्या देवाच्या तोंडाला तोंड हाणतो का? काय करतो? मग आज माझ्याकडनं ऐका, केवढा बडा मोठा बांधाचा असला मजबूत काय करावं लागतो?
पाया.
म्हणजे पायात गडबड आहे. काय आहे गडबड? देवाने बॉडी बनवल्याच्या नंतर त्याच्या पायात शिक्का मारून दिलेला आहे त्याच्या कर्मानुसार. टाचेच्या आणि पंजाच्या मधात जर जास्त खड्डा असेल तर तो माणूस श्रीमंत, ज्ञानी, गुणी, पैशावाला, आरोग्य संपन्न असतो. म्हणून म्हातारी पाहती आणि म्हणते मरू याला भेवच नाही, म्हणून बाळाचे पाय. हा, बरेच लोक पाय चापून पाहा लागले, बऱ्याच जणी पाय चापून पाहा लागले, तुमच्या पायाला खड्डे नाही. <laughs> तुम्ही ज्याच्या घरी पाय टाकला त्याला वजन जावं लागलं, त्याचे हाल झाले, अवस्था झाल्या, त्याला सगळ्या दुनिया फिरल्याशिवाय संध्याकाळी खायला भेटत नाही. हे आपल्या पायाचे काय, त्याला वन वन फिरणं म्हणते. काय म्हणते? हा वन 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 जगभर फिरवतो पण त्याचा मेळ बसत नाही. तर टाचेच्या पंजात जितका खड्डा जास्त तितके सुख जास्त, आणि पैसे बायकोच्या पायात असते माणसाच्या नाही. त्याच्यामुळे ज्यांनी कीर्तन ऐकलं आजपासून बायकोला घ्या मायची फालतू येडी हिरकी आकल बी आकली असं बोलायचं नाही. म्हणून मी तुम्हाला इथं घेऊन बसिलं की हे जे घडलं ना साहेब, हे ह्या बाईच्या पायी घडलं. तेव्हा तुम्ही लय गरीब होते, यांनी तुमच्या घरात पाय टाकला आणि एवढं सगळं उभं राहिलं. हा, माझा विश्वास नका ठेवू, तुम्ही प्रॅक्टिस करा ना. लग्न झाल्यावर तुम्हाला नाही कळायचं ते, हे आमचा आमचा चालला कार्यक्रम.
हे आमचाच कार्यक्रम. बायको अशी माग माग येत असते आणि उंबऱ्यावर आले की ती थांबत. मग तांदळाला भरून ठेवलेला ग्लास कशाने ठोकावा लागतो? हा, तर त्या नवरीच्या पायात लक्ष्मी असते. तिनं असा ग्लास ठोकारला आणि जितके तांदूळ चांगले गेले, ती जर खरी असली ना, असे रोजान जाणारे माणसं दोन तीन वर्षात गाडी, घड्याळ, वैभव, बंगले कोटीची वाटतात. विचार द्यायला ते म्हणते आम्ही खायला महाग होतो, हे बाईसाहेबाचे पाय लागले आणि एवढं सगळं वैभव उभं राहिलं. तिचे जर पाय चांगले नसले आणि तिनं जर असं रागा रागान ठोकलं तर दोन भाऊ दोनच महिन्यात पाय निघत. बाप भागवताला माय दिंडीला. आमच्याकडे बहुतेक भरणा असाच असतो, काढून दिलेले न पटलेले, आणि ते आम्हाला अभंग म्हणून शिकवते. माय जगन्नाथ हळू तुझ्या पायाला खड्डे नाही, बायकोच्या पायी पैसे असते. चला, जेवढी संपत्ती असती जगातली सगळी संपत्ती विष्णूची आई कुणाची आहे? आई साहेब. पाय लक्ष्मीच्या तिशी यावे का कुळती. बरं जाऊ द्या, माणसानं जर आपल्या ऑफिसमध्ये काम केलं नाही तर तुम्हाला माहिती आहे का दुसरा दरवाजा कोणता असतो? फक्त बायकोला जाऊन भेटायचं. असं किती काम अवघड असतं साहेब करीत नाही म्हणले. साहेब फक्त बाहेर साहेब असतो, घरी काय पण साहेब नसतो. सध्याचं कंडिशन ते इतक्या खराब आहे, बायाने इतके नवरे ताब्यात घेतले, डोळे वाटाले घालून लोटांगण मंदीन चरण डोळ्यामध्ये सगळं तिला ऐकावं लागतं की नाही? मोठे मोठे काम तिचे ऐकल्याने होत असते, म्हणून पैसे बायकोच्या पायात असतात. ज्यांना ज्यांना बायका सोडल्या ना हे हे बेजार झाले. लग्न करणारा बरं का, तुमचं नाही चालला कार्यक्रम, हा म्हणून पैसे सुद्धा तसंच असतंय. ज्याच्या बुद्धी चांगल्या आहेत, चांगल्या चाली म्हणल्या लोक त्याला माईक देते, कीर्तन झाल्यावर पाकिट देते. बाकीचे काही चोर नाही, हे पण चांगलेच आहेत, पण काहीच प्रगती नसल्यामुळे यायला फक्त बुक्का नारळच देते. लोक काही वाईट नाही, आलं लक्षात. लोक जशी जशी कॅपॅसिटी असेल तशा तशा पद्धतीनं त्याला किती करत राहते. त्याच्यामुळे तुकोबारायांनी सांगितलं की मी देवाच्या जवळ गेलो ही माझी बुद्धी आहे. ददामी बुद्धियोगम तमेन मामुपयापयांती ते. भगवंताने मला बुद्धी दिली. काय बुद्धी झाली? मी संतांच्या मागे चाललो. लक्षात ठेवा, कुणाच्या तरी पाठीमागे राहावं लागतं. भाष्यकाराती वाट पुसतू. या संतांनी मला या पाठीमागे गेल्यामुळे हा संप्रदाय इतका चांगला आहे की यांच्या पाठीमागे गेल्यानं काय होऊ शकतं. इथून पुढच्या काळात आपल्या मुलामुलींनी कुणाच्या मागे जावं? मी बोलणार नाही. कुणाच्या मागे जावं? दलालाच्या, व्यापाऱ्याच्या, राजकारणाच्या कुणाच्या मागे जावं? फक्त संतांच्या. येणे पंथे चालू जाता पडे पंथा कुठे काही, यांच्या मागे गेलो पाहिजे. आज तुमच्या जीवनात मंगल कार्यालयामध्ये मंदिर आणि त्याच्या कळसाचा कार्यक्रम झाला, कारण तुम्ही गंभीर गुरुजीच्या पाठीमागे चालत राहिले. कारण हे पाय ज्याचे जिकडे जिकडे जाते का तिकडे तिकडे माणसं जाते, जिकडे इंजिन जातं तिकडे मागचे डबे जाते ना, तर तुमचे पाय कुठे बी जाते साहेब. धाब्यावर बी जाते, टपरीवर बी जाते, तमाशात बी जाते, हे सगळीकडे पाय जाते. माणसाचं बरं पायी होतं. आज एवढे संत इथं आले ना तर पायात बरं असतं, तेवढं सांगून मी तुमचा कीर्तनाचा निरोप घेणार. डोक्यात काही नसतं माणसाला, लय डोके लागतात माणसं, काही बरं होत नाही. असे डोके लागते दिवसभर, पंतप्रधानाला शिव्या देते, याला शिव्या देते, त्याला शिव्या देते आणि मग ते काढ चुना. बावळट, ते तंबाखूची सोय नाही, तुला डोकं कुठं काम करायला लागलं, नाव कोणाला ठेवायला लागला. त्याच्यामुळे पुढचं ध्यान देऊ नका माझ्या पायात बरं असतं माणसाच्या पायात.